श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ रंग सांगणार आहे. तसं तर अजूनही पक्ष पंधरवडा चालू आहे, मात्र काही स्त्रियांकडे एखादा रंग नसतो आणि तो आणण्यासाठी मग अचानक लगबग होते. बऱ्याच स्त्रियांकडे सगळे कलर असतात, पण काहींकडे दरवर्षी वेगळे कलर असल्यामुळे काही वेळेस आपल्याकडे एखादा रंग नसतो. मग त्या कलरचा तुम्हाला जर कुर्ता घ्यायचा असेल किंवा जर शर्ट घ्यायचा असेल पुरुषांना किंवा महिलांना साडी घ्यायची असेल तर तुम्ही या गोष्टीचा आत्तापासून थोडा विचार करू शकता. असं म्हटलं जातं की श्राद्ध पक्षात नवीन खरेदी करत नाहीत, पण किमान घरात आहेत त्या गोष्टी तरी तुम्ही व्यवस्थित ठेवू शकता की नवरात्रात आपल्याला त्या उपयोगी पडतील. आणि नुसतं फॅशन म्हणून आपल्याला हे रंग नाही घालायचे, तर या प्रत्येक रंग घालण्यामागं एक संकल्पना आहे, एक भक्तिभाव आहे, श्रद्धा आहे आणि प्रत्येक देवीनं हा रंग घेऊन आलेली आहे. म्हणजे नवरात्रीच्या नऊ रंगांचं विशेष असं महत्त्व आहे जे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग बघूया नवरात्रीचे नऊ रंग. उपवास आपण जे करतो नवरात्रीचे त्यावेळेस या रंगांनाही आपण विशेष असे महत्त्व देतो. शार शारदीय नवरात्र सव्वीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे ते चार ऑक्टोबरपर्यंत आत्ताचं हे नवरात्र आहे. या नऊ दिवशी पण आपल्याला अतिशय प्रसन्न राहायचं आहे. पूजा अर्चा पारायण हे सर्व काही करायचं आहे. त्याचे व्हिडिओ थोड्या अवधीनंतर हळूहळू येतील, आपलं पितृपक्षाचे व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर. आज पहिलाच व्हिडिओ आहे आपला नऊ दिवसाचे नऊ रंग याचा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा दुर्गेचं प्रत्येक रूप रूप हे प्रत्येक रंगाशी संकल्पित केलेलं आहे, म्हणजे साधारण जोडलं गेलेलं आहे की हा रंग या दिवशी स्वतः देवी पण परिधान करते आणि आपणही करायचा. हा एक भक्ती भाव श्रद्धेचा विषय आहे. प्रत्येकाने केलेच पाहिजे किंवा प्रत्येकाला जमेलच असं नाही. जेवढे कलर्स आपल्याकडे असतील तेवढे तुम्ही वापरू शकता. सव्वीस सप्टेंबर पहिल्याच दिवशीचा कलर आहे सफेद पांढरा म्हणजेच श्वेत कलर. तपस्या शांतीचा हा कलर अतिशय म्हणजे हा रंग प्रतीक आहे, म्हणून आपल्याला पहिल्या दिवशी पांढरा रंग परिधान करायचा आहे. सत्तावीस सप्टेंबर लाल रंग, देवी ब्रह्मचारिणीची पूजा आपल्याला करायची आहे. लाल रंग आपल्याला पवित्रता आणि लाभ लक्ष्मी देण्याचा आहे, म्हणून या दिवशी लाल रंग परिधान करतात असं म्हटलं जातं. अठ्ठावीस सप्टेंबर रंग आहे निळा. निळा रंग हा साहस आणि बलिदान ह्याचा आहे. देवी चंद्रघंटा या देवीची पूजा या दिवशी केली जाते. देवी चंद्रघंटाने वाईटांचा नाश केला होता असे देखील म्हटले जाते, म्हणून या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. एकोणतीस सप्टेंबर रंग आहे पिवळा. पिवळा रंग म्हणजे कुष्मांडा देवीचे विशेष त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. भक्तांना संतान प्राप्ती, समृद्धी, संपत्ती, संतती आणि मोक्ष प्राप्ती ही देवी आपल्याला घडवून देते. तसेच का तीस सप्टेंबरला रंग आहे हिरवा. तीस सप्टेंबर लक्षात घ्या, रंग आहे हिरवा. स्कंद माता देवीची पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. म्हणजे या दिवशी स्कंद मातेचं रूप घेऊन देवी येत आहे. हिरवा रंग हा आनंद, प्रकाश याचं प्रतीक आहे असं म्हटलं जातं आणि याच देवीला कार्तिकेयाची आई असं देखील म्हटले जाते. एक ऑक्टोबर एक ऑक्टोबर दिवशी राखाडी म्हणजे ग्रे कलर किंवा आपण त्याला भुरा भुरा रंग असं देखील म्हणू शकतो. देवी कात्यायनीची पूजा या दिवशी तुम्हाला आपल्याला करायची आहे. कात्यायनीची पूजा करून नवीन सुरुवात म्हणजे नवीन काहीतरी करण्यासाठी, नवीन सुरुवात करण्यासाठी करडा रंग हा प्रतीक आहे की नवीनची सुरुवात तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे महिषासूर राक्षसाचा कात्यायनी देवीनं वध केलेला होता असं या दिवसाचं महत्त्व आहे. दोन ऑक्टोबर रोजी नारंगी म्हणजेच केशरी, ज्याला भगवा आपण रंग म्हणतो, हा परिधान करावयाचा आहे. देवी कालरात्रीची पूजा या दिवशी करायची आहे. बलशक्ती बलशक्ती सर्व नकारात्मकता ही देवी नष्ट करते. बल आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते तो आहे नारंगी कलर. या दिवशी सर्व नकारात्मकता नष्ट करण्याची ताकद या देवीमध्ये आहे आणि या देवीचं तेच केलेलं आहे की जगातील सर्व नकारात्मकता दूर करण्याचं काम आपली कालरात्री देवी करते. तीन ऑक्टोबर पोपटी रंग हा आपला या दिवशीचा रंग आहे. पोपटी हिरवा जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही घालू शकता. या दिवशी लहान मुलींना भोजन देखील दिले जाते, म्हणजे कुमारी भोजन जे आपण म्हणतो, कुमारी पूजन भोजन या दिवशी केले जाते. या दिवशी महागौरीची पूजा म्हणून गौरी देवीला पूजले जाते. महत्वाकांक्षा पूर्ण करण्याचे काम पोपटी रंग करतो असे म्हटले जाते, म्हणून पोपटी रंग या दिवशी परिधान केला जातो. आता शेवटचा नवरात्रीचा दिवस आहे, नवमीचा दिवस आहे चार ऑक्टोबर. रंग आहे गुलाबी. सिद्धिदात्री देवीची पूजा या दिवशी केली जाते. नवमीची पूजा या दिवशी केली जाते. या दिवशीच नवमी साजरी केली जाते. भगवान शंकराची निम्मी बाजू ही सिद्धिदात्रीची आहे असे म्हटले जाते, म्हणूनच शंकर भोळ्या शंकराला अर्धनारेश्वर असे देखील संबोधले जाते. असं आहे या नऊ दिवसाच्या नऊ रंगांचं, कोणाची पूजा करायची आणि या रंगांचं विशेष काय, या देवींनी काय काय केलं होतं याचं महत्त्व. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी आशा व्यक्त करते. आणि कुठं ना कुठं या रंगाचा वापर करा. जरी तुमच्याकडे साडी नसेल तर ब्लाऊज घालण्याचा प्रयत्न करा किंवा कुठंतरी घरात रांगोळी त्या रंगाची काढण्याचा प्रयत्न करा. काहीही तुम्ही करू शकता. त्यासाठी जाऊन अगदी घेतलंच पाहिजे असं नाही. जमत असेल दुपट्टा घ्या त्या रंगाचा, काहीही घ्या. थोडासा हलका रंग तुम्ही तो वापरलात तरी चालेल, नाही वापरलात तरीही चालेल. आत्ताचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा. भरपूर आपल्या फॅमिलीसोबत, मैत्रिणींसोबत तुम्ही हा शेअर करा, जेणेकरून सगळ्यांनाच या नवरात्राची उत्तम अशी तयारी करता येईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.